कोणकोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत सगळं काय डिटेलमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. पण मला वाटतं तुम्हाला आठवत असेल 2023चं तो मित्रांनो क्षण तुम्हाला आठवत असेल, ज्यावेळेस झेडपीच्या या ठिकाणी 19-20 हजार भरत्या आल्या, तलाठी भरतीच्या 4,500-5 हजार भरत्या आल्या होत्या. अशा कित्येक डिपार्टमेंटमध्ये भरभरून भरत्या या ठिकाणी 2023ला आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. जे जुने विद्यार्थी असतील त्या आपल्या विद्यार्थ्यांनी 3-3, 4-4 पोस्ट काढल्या, कारण त्याला अभ्यास अभ्यास आणि अभ्यास एकच कारण होतं मित्रांनो. आणि तीच आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे की आत्तासुद्धा तो क्षण आलेला आहे, फक्त आता तुम्ही कसं याला घेताय ते महत्त्वाचं आहे. 2025 हो मित्रांनो, सरकारने डिक्लेअर केलेलं आहे की येत्या 150 दिवसामध्ये 75,000 सरळ सेवा भरती या ठिकाणी करणार आहे. शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आणि 2023ला पण निगेटिव्ह करणारे विद्यार्थी होते, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं ते विद्यार्थ्यांनी पोस्ट मिळवली आणि जे विद्यार्थी त्यांच्या नादी लागले, त्यांच्या विचारांच्या नादी लागले, ते आजही मित्रांनो या ठिकाणी रडगाणे गातच बसलेले आहेत. त्यामुळं चॉकलेट आहे, गाजर आहे, असं आहे, तसं आहे, असं जे म्हणत आहेत तर त्यांच्या नादी लागू नका. अभ्यास अभ्यास आणि अभ्यास एवढंच या ठिकाणी तुम्हाला यातून तारू शकतं. हे जे काय मित्रांनो आपल्याला यातून पुढं जायचं आहे तर त्याला एकच गोष्ट तुम्हाला पुढं नेऊ शकते, अभ्यास. कारण तुम्ही अभ्यास केला तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि तुम्ही अभ्यास तेव्हाच करू शकता ज्यावेळेस तुम्ही भरती होणार आहे याच्यावरती विश्वास ठेवाल. जर भरती होणारच नाही असं म्हटलं तर तुम्ही अभ्यासच करणार नाही ना, अभ्यासच नाही केला तर पोस्ट मिळायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे आता इथून पुढं फक्त काय करायचं मित्रांनो, बाकी सगळं विसरायचं आहे आणि फक्त अभ्यास अभ्यास आणि अभ्यास एवढंच आता आपल्याला करायचं आहे. तर आपण संपूर्ण व्हिडिओला या ठिकाणी आता सुरुवात करूया. आणि ज्या पद्धतीने मित्रांनो 2023मध्ये मी तुम्हाला दिशा देण्याचं काम केलं होतं, याही वर्षी 2025मध्ये तोच या ठिकाणी आपण पॅटर्न घेऊन आलेलो आहे. ऑल इन वन म्हणजे आता तुम्हाला सेपरेट बॅच लावायची काय गरज नाही, कारण आता एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये भरती येणार आहेत, कोणकोणते येणार आहे मी तर सांगणारच आहे. मग प्रत्येकासाठी सेपरेट बॅच लावायची काहीच गरज नाही. एकदा का तुम्ही ऑल इन वन लावली मित्रांनो 999ची की एक वर्षभर तुम्हाला कोणत्याही भरती येऊ द्या, सरळ सेवेतले कोणतीही भरती येऊ द्या, रेल्वे भरती, कंबाईन, TCS IBPS पॅटर्ननुसार इतर भरती येऊ द्या, तुम्हाला सगळं काही यामध्ये भेटत राहील फक्त 999मध्ये. तर 7248930176 हा नंबर आहे. या नंबरवरती मित्रांनो फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला सर्व यामध्ये कंटेंट भेटून जाणार आहे. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तर अगोदर आपण शासनाचा जो निर्णय पाहूया आणि त्यानंतर कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी भरती आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. 29 मे 2025 या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, 29 मे 2025 याचा जर आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे, महाराष्ट्र शासनातर्फे 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे आणि या कार्यक्रमांतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागामधील आस्थापनेवरील एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो आपला अभ्यास आता तुम्ही 1 तास करत असाल तर वाढवा, 2 तास करा, 2 तासाचं 4 तास करा, 4 तासाचं 10 तास करा, क्वालिटी करा ते पण ठीक आहे. आणि टू the point, भरकटू नका, नाहीतर 24 तास जरी अभ्यास केला तर भरकटल्यानंतर मित्रांनो आपल्याला कितीही अभ्यास केला क्वांटिटीला महत्त्व नाही, क्वालिटीला. त्यामुळं या ठिकाणी क्वालिटी या ठिकाणी आपला अभ्यास चालू राहू द्या, कारण शासनाने 75,000 पदे भरती करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला तर माहितीच आहे की 2022चा या ठिकाणी संदर्भ वगैरे दिलेला आहे. आता माझ्या म्हणण्यानुसार की बाबा नवीन 75,000 पदे होतील याच्यावरती मला या ठिकाणी माझ्या रिसर्च सांगतोय की 75,000 पदे आत्ता नव्याने भरली जाणार नाही, जरी तुम्हाला दिसत असलं तर. मग माझा रिसर्च काय सांगतो आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, परंतु हे अगोदर या ठिकाणी पाहून घ्या. तर बघा, गट ब असतील, गट क असतील, गट ड असतील, तर या संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्याकरता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समितीसुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजे 6 मे ते 2 ऑक्टोबर, 6 मे ते 2 ऑक्टोबर या दरम्यान त्यांना 75,000 पदं या ठिकाणी भरायचे आहेत, असा हा या ठिकाणी शासन निर्णय आपल्याला सांगत आहे. हे जे सगळं काम आहे ते कोण पार पाडणार आहे मित्रांनो, तर ज्या या ठिकाणी पारदर्शक कंपन्या आहेत त्या म्हणजे TCS आणि दुसरी म्हणजे कोणती आहे मित्रांनो, IBPS. तर ह्या दोन नामांकित कंपन्याकडे हे काम सोपवायची जबाबदारी ते देणार आहेत. त्यामुळं भ्रष्टाचार व्हायचा तर प्रश्नच उद्भवत नाही, कारण ह्या एकदम पारदर्शक या ठिकाणी सर्व काही काम पाहत असतात हे आपल्याला यापूर्वी माहितीच आहे. तर या ठिकाणी आपण त्याचं सही वगैरे सर्व नगर परिषद प्रशासन संचालक यांची सही वगैरे या ठिकाणी आपण बघू शकता. या ठिकाणी सगळ्यात प्रथम कोणकोणत्या भरत्या या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे तर ते आपण या ठिकाणी माहिती पाहून घ्या. सगळ्यात प्रथम म्हणजे नगर परिषद, नगरपंचायत गट क आणि गट ड भरती, तर याचं या ठिकाणी टाइम टेबल सुद्धा डिक्लेअर झालेलं आहे, याचं वेळापत्रक सुद्धा डिक्लेअर झालेलं आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी याची जी काय या ठिकाणी कोणती कंपनी निवडायची ती 15 जूनला याचं फिक्स होणार आहे. त्यानंतर जाहिरात याची जी येणार आहे ती 15 जुलैला येणार आहे आणि लगेच फायनल रिझल्ट जो आहे तो 30/9/2025ला डिक्लेअर होणार आहे. त्यामुळे आता नगर परिषदचे तर या ठिकाणी टेन्शन मिटलं. त्याच पद्धतीने काही जाहिराती त्याच्या अगोदर येतील, काही जाहिराती त्याच्यानंतर येतील. यापूर्वी पोलीस भरतीचं सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे की या ठिकाणी पावसाळा झाला रे झाला की पोलीस भरती सुद्धा या ठिकाणी चालू होणार आहे. आरोग्य विभागाची भरती आहे. वन विभागामध्ये सुद्धा मी काल परवा तुम्हाला डिक्लेअर सांगितलं की जवळपास 13,000 प्लस या ठिकाणी काय मित्रांनो वन विभागामध्ये जाहिराती आहेत. 10वी 12वी ग्रॅज्युएशन सगळ्यांसाठी आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे मित्रांनो, वित्त आणि लेखा विभाग आहे, नाशिक महानगरपालिका, अहिल्यानगर महानगरपालिका, नागपूर आहे, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, वेगवेगळ्या कृषी विद्यापीठामध्ये या ठिकाणी जाहिराती आहेत, महाबीज महामंडळ आहे, महाराष्ट्र वखार महामंडळ आहे, सामाजिक न्याय विभाग आहे. तर एवढ्यामध्ये या ठिकाणी भरत्या होत आहेत. मग मी मगाशी तुम्हाला म्हटलं की मला वाटत नाही की 75,000 पदं या 150 दिवसात भरतील. का असं वाटत नाही? कारण 2022चा त्यांनी संदर्भ दिलेला आहे मित्रांनो. या निर्णयानुसार जर बघितलं तर आतापर्यंत ह्या पण जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे ह्या ज्या काही 30-35 हजार जागा भरलेल्या आहेत ऑलरेडी, तर त्याचा पण ह्या 75,000 भरतीमध्ये समावेश असावा. त्यामुळे आता उरलेल्या ज्या काही 30-35-40 हजार जागा आहेत त्या कदाचित ह्या 150 दिवसामध्ये भरतील. आणि सरळ सेवेच्या 35-40 हजार जागा म्हणजे मित्रांनो मोठ्या ज्या जागा आहेत, कारण यापूर्वी बघा 2023ला जर आपण बघितलं तर ह्या तलाठी भरती मोठ्या प्रमाणामध्ये झाली. आता 2025ला नाही म्हणलं तरी समाज कल्याण असेल, महिला बालविकास असेल, ठीक आहे, ह्या मोठ्या प्रमाणामध्ये भरत्या होत आहेत, झालेल्या आहेत. मग नगर परिषदेची 1700 जागांची झाली. झेडपीमध्ये मी मागा सांगितल्या पद्धतीने जवळपास 19-20 हजाराची भरती झाली 2023ला. मग ह्या भरत्या ऑलरेडी त्यात गणल्या गेलेल्या असाव्यात असं माझा आतापर्यंतचा जो काही मित्रांनो मी पाहत आलोय सरकारचं जे काही चाललेलं आहे तर त्या यामध्ये गणलेल्या असाव्या. ठीक आहे, ह्या ज्या झालेल्या जागा आहेत त्या, त्यामुळे आता उर्वरित ज्या जागा आहेत त्या एवढ्या जागा या ठिकाणी भरल्या जातील. आणि याचा आकडा जर आपण बघितलं तर याचा आकडा 40,000च्या पुढे जातोय मित्रांनो. त्यामुळे आपल्यासाठी 40,000 जागा, 75ला विसरा, परंतु 40,000 जागा आपल्यासाठी आहेत असं धरून आपण आपल्या अभ्यासाला चालू ठेवा. 75 जागा आल्या तर खूपच चांगलं आहे. अशा छोट्या मोठ्या जाहिराती जर आल्या, जसं की GMC या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर GMC म्हणून या ठिकाणी भरती आलेली आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये गट डची, या असल्या पण भरत झाला, कारण 250-300 जागा म्हणजे काय साधी गोष्ट नाही. ह्याला अर्ज पण तेवढ्याच कमी प्रमाणामध्ये येत असतात. ज्या पद्धतीने तलाठीला जागा जास्त 4,500, त्याला अर्ज पण 10 लाखाच्या पुढे येत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुलना जर केली आपण एका जागेला किती अर्ज, तर कमी ह्यालाच कमी येतात ह्या अशा छोट्या मोठ्या जाहिरातीला. त्यामुळं ही पण जाहिरात मी आपल्या यूट्यूबला टाकली, ही पण तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपल्याला अशा छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या अभ्यास तर करताच, कारण अभ्यास काय हो तोच आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, GK, okay, हेच करायचं आहे. त्यामुळं अभ्यास करतात तर आपण धडपडलं पाहिजे. आपण कुठली संधी कदाचित तुमचा या ठिकाणी निर्णय ठरून तुमच्या आयुष्यामध्ये ती नोकरी लागेल हे सांगता येत नाही, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. त्यामुळं फॉर्म भरत चला, जेणेकरून या ठिकाणी अभ्यास जे करताय त्याचा या ठिकाणी चीज होईल आणि एखादी संधी आपल्या जीवनामध्ये मित्रांनो सोनेरी क्षण घेऊन येईल. GMC Chhatrapati Sambhajinagar याची जी जाहिरात आहे ती 5 जूनला येणार आहे, त्यालासुद्धा सावध राहा. त्याचा पण डिटेल मी सविस्तर व्हिडिओ सकाळी बनवलेला आहे, तो पण तुम्ही पाहून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपले छोटे मोठे कोर्सेस आहेत मित्रांनो, 200-300 रुपयाचे. जर तुम्हाला ऑल इन वन लावायची नसेल 999चे तर छोटे छोटे कोर्सेससुद्धा तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुम्हाला याचासुद्धा नक्की फायदा होऊन जाईल. ठीक आहे, सोबत आपल्या मोफत प्रश्नपत्रिका पण आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, त्याची पण लिंक आहे. नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा या ठिकाणी मुद्रांक असेल, आणि इथून पुढं तर आपण भरपूर या ठिकाणी मित्रांनो आपल्या चॅनलवरती धुमाकूळ करणार आहे प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मोफत प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहायला भेटतील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, आवर्जून या ठिकाणी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला वाटतेच की मला येणाऱ्या एक वर्षामध्ये कोणती ना कोणती नोकरी मिळवायचीच आहे, तर ही ऑल इन वनमध्ये बिंदास जॉईन व्हा मित्रांनो. प्रथम प्राधान्य तुम्हाला असणार आहे ह्या ग्रुपमधल्या विद्यार्थ्यांना. कोणतंही या ठिकाणी भरती होऊ द्या, त्याचं कंटेंट प्राधान्याने तुम्हाला दिलं जाईल, त्याची अपडेट दिली जाईल आणि त्याचं सर्व सिलेबस वगैरे सर्व यामध्ये A to Z भेटून जाईल. त्यामुळं नक्की तुम्ही याला सुद्धा जॉईन व्हा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.